Shiv Sena Shinde गटाचे आमदार संतोष बांगर पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. पंढरपूरच्या विठ्ठल-रुक्मिणी मंदिर समितीला त्यांनी एक पत्र पाठवून माझ्या भावाला आणि 21 कार्यकर्त्यांना VIP दर्शनाची व्यवस्था करून द्या, अशी विनंती केली आहे. सध्या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर राज्यातून लाखो वारकरी पंढरपूरकडे वळत आहेत. मंदिर प्रशासनाने गर्दीचा विचार करून VIP दर्शन सेवा तात्पुरती थांबवली आहे. मात्र अशा परिस्थितीतही एका सत्ताधारी आमदाराने स्वतःच्या कार्यकर्त्यांसाठी विशेष व्यवस्था मागितल्याचं उघडकीस आल्यानं सामान्य भक्त आणि वारकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी दिसून येते. बांगर यांनी पाठवलेले पत्र सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून हजारो वारकरी रांगेत उभे असताना नेते मात्र शॉर्टकट मागतात, असा रोष लोकांमध्ये व्यक्त केला जात आहे. या प्रकरणावरून राजकीय वर्तुळातही चर्चेला उधाण आलं असून अनेकांनी सत्तेचा वापर श्रद्धास्थळांवरही असा सवाल उपस्थित केला आहे.
आता या सर्व प्रकरणावर तुम्हाला नेमकं काय वाटते, तुमचं नेमकं मत काय, हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.